News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
कारगिल विजय दिवस, भिंगारच्या मातीने पुन्हा केले वीरांना सलाम. पाकिस्तानवर मिळवलेल्या कारगिल विजयाच्या आठवणीने आज भिंगार भावविवश. आज सकाळी भिंगार परिसरात शौर्य, बलिदान आणि देशभक्तीचा जिवंत साक्षात्कार घडला. कारगिल विजय दिनाच्या निमित्ताने जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते शहीद स्मारकावर पुष्पांजली अर्पण करत शहीद जवानांना भावपूर्ण मानवंदना देण्यात आली. माजी सैनिक बहुउद्देशीय संस्था, वीरमाता, वीरपत्नी आणि माजी सैनिकांच्या उपस्थितीत संपूर्ण परिसर देशभक्तीच्या जयघोषांनी दणाणून गेला. 1999 साली लडाखच्या बर्फाच्छादित पर्वतावर 60 दिवस चाललेल्या कारगिल युद्धात भारताने आपल्या शौर्याच्या बळावर पाकिस्तानला खदेडून लावत अखेर 26 जुलैला विजय संपादन केला होता. या महायुद्धात भारताचे 527 वीर जवान हसतमुखाने हुतात्मा झाले. त्यांच्या बलिदानामुळे आज आपले आसमान तिरंग्याने नटले आहे. प्रत्येक उपस्थिताच्या डोळ्यात पाणी तर हृदयात अभिमान दाटून आला होता. जवानांचे शौर्य, त्यांच्या कुटुंबियांचा त्याग आणि मातीप्रतीचं प्रेम याचा प्रत्यय आजच्या कार्यक्रमाने पुन्हा एकदा देशवासियांच्या मनात जागवला.
माजी सैनिक संजय वाघ, माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. आज 26वा कारगिल विजय दिवस आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे. 1999 मध्ये जे कारगिल भारत पाकिस्तान युद्ध झालं, त्यावेळेस कारगिल द्रास सेक्टरमध्ये जे पाकिस्तानी सैनिकांनी घुसखोरी केली त्यांना आपण सडेतोड उत्तर देऊन याचा विजय आपण प्राप्त केलता. या आमच्या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही आपल्या झालेल्या शहीद जवानाबद्दल या ठिकाणी एक शहीदांचं स्मारक केलेलं आहे. या स्मारकाच्या वरती आज 26 जुलै या रोजी आपण या कार्यक्रम घेत आहोत. या कार्यक्रमात बहुसंख्येने सैनिक, वीरपत्नी, वीर नारी ज्यांचे युद्धामध्ये जवान शहीद झालेले आहेत, त्यांचे कोणाचे भाऊ, कोणाचे वडील, कोणत्या तरी स्त्रीचा पती, हे जे शहीद झाले त्या शहीदांच्या स्मरणार्थ आपण या स्मारकाची एक स्थापना केलेली आहे. माजी सैनिक बहुउद्देशीय संस्था यासाठी ऍक्टिव्ह असते, प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होत असते. रक्तदान असो, श्रमदान असो किंवा अन्नदान असो, या संघटनेच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम घेतले जात असतात. आम्ही सर्व सैनिकाला, अहिल्यानगरमधील सर्व सैनिकाला, सैनिकाच्या परिवारांना जे काही दुःख होतं, तकलीफ होती, त्या निवारण करण्याचे काम आम्ही संघटनेच्या माध्यमातून करत असतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.